मी डॉक्टर भरत बरोले, सचिव, जळगाव IMA, Indian Medical Association, Jalgaon. आज आम्ही इथे कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहोत की आता सरकारने जे BHMS लोकांना, ज्यांनी CCMP course केलेला आहे, जो एक वर्षाचा कोर्स आहे, तो त्यांना आम्हाला MMC जे आमचं MMC जे आमचे आहेत, महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल, आमच्या कौन्सिलमध्ये त्यांना बॅकडोर एंट्री दिलेली आहे. त्यासाठी आम्ही इथे कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहे की यामुळे पेशंटला खूप नुकसान होणार आहे की कारण त्यांना एका वर्षाच्या एका छोट्या कोर्समुळे की त्यांना आमच्या MMCमध्ये त्यांचं नॉमिनेशन करणार आहे. 15 तारखेपासून, 15 जुलैपासून त्यांचं रजिस्ट्रेशन करणार आहे. यामुळे भविष्यात पुढे खूप धोके उद्भवू शकतात. आणि ह्या जो एक वर्षाचा CCMP course आहे, त्याच्यात फक्त 600च तास त्यांना ट्रेनिंग आहे फक्त. म्हणजे 600 तासपैकी 300 तास फक्त फार्मॅकचं आहे आणि 300 तास त्यांचं बाकीचं ॲलाइड ब्रांच आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की फक्त शनिवार रविवार हे लेक्चर ऐकून किंवा नुसतं थोडंसं बघून ते ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करणार आहेत, बरोबर आहे. ऑलरेडी त्यांची होमिओपॅथीची कौन्सिल आहे, त्यांचं चांगलं आहे, त्यांनी त्यांची प्रॅक्टिस करावी असं आमचं म्हणणं आहे. आणि आमची याद्वारे सरकारला निवेदन आहे की त्यांनी या महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये त्यांचं नोंदणी प्रक्रिया करू नये किंवा जी 15 जुलैपासून त्यांनी जी नोंदणी प्रक्रिया सुरू केलेली आहे ती बंद करावी कोणत्या आणि त्यानिमित्त आम्ही आज पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण IMAचा आम्ही सगळ्या ठिकाणी IMA असोसिएशनने सगळ्यांना, कलेक्टर, कुठे तहसीलदार यांना आम्ही निवेदन दिलेले आहेत. तसेच आम्ही 11 जुलै रोजी एक स्ट्राईक सुरू करणार आहोत. आम्ही असहकार आंदोलन करणार आहोत सकाळी 8पासून दुसऱ्या दिवशी सकाळी 8पर्यंत. पण यामध्ये आम्ही ज्या इमर्जन्सी सर्व्हिसेस आहेत त्या सुरू ठेवणार आहोत. त्यामुळे पेशंटची गैरसोय होणार नाही हे आम्हाला पण माहिती आहे की पेशंटचे खूप हाल होतात, ते होतात, त्यामुळे आम्ही ते सुरू ठेवणार आहोत. पण तरीसुद्धा या बाबतीत सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं आणि 15 तारखेपासून जी प्रोसेस सुरू करणार आहेत ती बंद करावी असं आमचं सरकारला निवेदन आहे. आणि यापुढे जाऊन आम्ही 19 तारखेला मुंबईला आमचा एक मोर्चा आहे 19 जुलैला कदाचित, आणि त्यावेळेला आम्ही तिथे पुढचा निर्णय घेऊ की सरकारने या बाबत काही ठोस उपाययोजना केलेली नाही न केली नाही पुढे, तर आम्ही यापुढे उपोषण किंवा मोर्चे असं किंवा थोडे जास्ती दिवस स्ट्राईक किंवा इमर्जन्सी सेवा बंद करणे असे हे पुढचे हे आहेत. पण मग सरकारने त्याच्या आधीच आमची मागण्या मान्य कराव्या अशी माझी सरकारला विनंती आहे आणि सगळ्या डॉक्टरांनाही विनंती आहे आम्हाला हे द्यावी मदत. हां, आमच्याबरोबर माड संघटना ज्या स्टुडंटच्या संघटना आहे, मॅगमो, म्हणजे ज्या MBBS and above जेवढे डॉक्टर आहेत आणि इव्हन आमचे MBBS and above डॉक्टरच्या सोडून सुद्धा नर्सिंग काउन्सिल किंवा काय जे आहेत नर्सिंग संघटना किंवा आमच्या आहेत, त्या सगळ्या संघटना आमच्याबरोबर आहेत. त्यामुळे बऱ्यापैकी आम्हाला सपोर्ट मिळत आहे, पूर्ण महाराष्ट्रातून सपोर्ट मिळत आहे. तरी परत मी सगळ्यांना सांगू इच्छितो की सरकारने आम्हाला ह्या 15 जुलैपासून होणारं जे रजिस्ट्रेशन आहे ते बंद करावं आणि ह्या कायदा मागे घ्यावा की जेणेकरून MMCमध्ये त्यांचं होमिओपॅथी जे आहेत त्यांचे जे रजिस्ट्रेशन होणार आहे ते मागे घेण्यात यावं. धन्यवाद.
डॉक्टर साहेब, IMA संपाची सुद्धा हाक देण्यात आलेली आहे, पण शासन असेल किंवा प्रशासन असेल यांनी विनंती केलेली आहे की आपण या आपल्या निर्णयापासून प्रवृत्त व्हावं, जेणेकरून रुग्णसेवा बाधित होऊ नये, आपल्या मागण्यावर विचार केला जाईल असा शब्द दिला गेला आहे.
हो. नाही, नाही, असं तर अजून कोणी कलेक्टर साहेब म्हणाले की तुम्ही करू नका, मी फॉरवर्ड करणार आहे, ते आमचं जे निवेदन आहे ते वरती फॉरवर्ड करणार आहेत. तसं काही असेल तर आम्ही निश्चितच विचार करू, परंतु आपल्याला आतापर्यंतचा अनुभव आहे की तेवढ्यापुरता संप होतो काही आणि त्यावरून ठोस काही होत नाही, तेवढ्यापुरतं टाईम किलिंग होतं आणि दुसरं काही होत नाही. त्यामुळे बघूया आपण 11 तारखेपर्यंत काही ठोस निर्णय आले तर बघूया त्याच्यामुळे, आणि बघूया तोपर्यंत संपाची तरी आमची भूमिका ठाम आहे, त्यामुळे आपण बघूया पुढे काय करता येईल ते.
संपाचा निर्णय हा जळगाव जिल्हा पातळीवर असेल की महाराष्ट्रातला IMAचा धोरणात्मक निर्णय असेल?
नाही, पूर्ण महाराष्ट्राचा IMAचा निर्णय आहे हा संपाचा, पूर्ण महाराष्ट्रभर राहणार आहे, पण सगळ्या इमर्जन्सी सर्व्हिसेस सुरू राहणार आहेत त्या काळात, त्यामुळे पेशंटला नुकसान होणार.
सर, नाव आणि पद परत सांगा.
मी डॉक्टर भरत बोरोले, सचिव, जळगाव IMA.
Okay, किती डॉक्टर्स आता याच्यामध्ये, आता तुम्ही निवेदन द्यायला किती डॉक्टर सहभागी झालात आंदोलनात?
आम्ही आता 30 ते 40 डॉक्टर सहभागी झालेलो आहोत. बरोबर.
ओके. संपामध्ये जिल्ह्याची किती स्ट्रेंथ याच्यामध्ये भाग घेणार जेवढे संप होईल ते?
2 ते 2,500 संपामध्ये भाग घेऊ.
धन्यवाद.
ओके. चेतन.
चलो.